6 जून या दिवशी आलेली आहे शनि जयंती आणि या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. तर पहा, शनिदेव जे देव आहेत ते साडेसाती दूर करणारे देव म्हटले गेलेले आहेत. जर तुम्ही या दिवशी तुमच्या राशीनुसार काही गोष्टीचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे जे आहेत ते दूर होत असतात आणि तुमच्या जीवनामध्ये जी साडेसाती आहे ती कमी होत असते. शनि जयंतीच्या दिवशी कोणत्या राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तूचे दान केल्यास अतिशय त्यांना लाभ होत असतो. तर पहा, सनातन धर्मामध्ये शनिदेव जे आहेत हा शनिवार हा त्यांना दिवस समर्पित असतो. शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार शुभ फळ आणि अशुभ फळ देत असतात. त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता म्हटले गेलेले आहेत आणि चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीने शुभ फळ मिळत असते आणि वाईट कर्म करणाऱ्यांना शनी कृपा आशीर्वाद देत नाही, त्यांच्यावर अवकृपा प्राप्त होत असते व त्याबरोबर चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला शुभ फळ मिळत असते आणि वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला शनिदेव शिक्षा देत असतात. तर पहा, यावर्षी जून महिन्यात शनि जयंती साजरी होणार आहे. पंचांगानुसार शनि जी जयंती आहे ती 6 जून 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा करून व्रत केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर बरसत असते आणि दुसरीकडे जर तुम्ही या दिवशी तुमच्या राशीनुसार काही गोष्टीचे दान केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. चला तर जाणून घेऊया शिवजयंतीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार कोणते दानधर्म तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर जाणून घेऊया राशीनुसार या वस्तूचे दान केल्याने तुमच्या जीवनातील शनिपीडा आहे, शत्रुदोष आहे, त्याचबरोबर जी तुमच्या जीवनामध्ये साडेसाती लागलेली आहे, जे तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये अडचणी निर्माण होत असेल तर तुम्हाला शनि जयंतीच्या दिवशी हा उपाय आणि हे दान करायचे आहेत. तर पहा, पहिली रास आहे, तर त्यातील पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी शनि जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र दान केल्यास लाभ मिळेल. यांच्यासोबतच तुम्ही रसाळ फळेही दान करू शकता. फळामध्ये तुम्ही केळी दान करू शकता, सफरचंद दान करू शकता किंवा भरपूर पदार्थ आहेत किंवा कोणतेही फळे तुम्ही दान करू शकता. दुसरी आहे वृषभ रास. तर पहा, या राशीच्या लोकांनी दूध, पाणी, हंगामी फळे इत्यादी दान केल्याने त्यांचा अत्यंत फायदा तुम्हाला होत असतो. शक्य झाल्यास या दिवशी शनी मंदिरात गेल्यावर या गोष्टीचे दान नक्की करावे आणि एक तुम्हाला मोहरीचा दिवा जो आहे तो आवर्जून लावायचा आहे.
आणि जे काळे तीळ आहे त्याचबरोबर काळे उडीद आहे तर ते तुम्हाला आहे ते शनिदेवाच्या मंदिरामध्ये दान करायचे आहे. रास आहे मिथुन रास. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मिथुन राशीच्या लोकांनी शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि काळे तीळ जे आहे ते दानधर्म करायचा आहे. चौथी रास आहे कर्क रास. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्थिरता हवी असेल तर शनी जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे दान करावे. शक्य असल्यास या दिवशी भगवान शंकराचे ध्यान करणे देखील तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी शनी आणि सूर्य यांच्यात शत्रुत्व आहे, पण शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही लाल जे कपड्याचे दान आहे जर तुम्ही केले किंवा स्टीलच्या वस्तू दान केल्या तर शनी तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करू शकत असतात. म्हणून तुम्ही ह्या दान वस्तू आवर्जून कराव्यात. कन्या रास. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही मोहरीच्या तेलाचे दान करायचे आहे. हिरव्या रंगाचे खाद्यपदार्थ आहे आणि कपडे देखील तुम्ही दान करू शकता. तूळ रास. या दिवशी गोठ्यात जाऊन गायीची सेवा तुम्हाला करायची आहे, म्हणजे गोशाळेमध्ये जायचं आहे. गुळपोळीचा नैवेद्य अर्पण करत किंवा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे, पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि जे चारा आहे हिरवा चारा तो खाऊ घालायचा आहे. दान म्हणून शूज आणि चप्पल तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना दान करू शकता. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी पाणी दान करणे सर्वात अत्यंत शुभ तुम्हाला याचा लाभ होत असतो. यासोबतच तुम्ही लोखंडापासून बनवलेल्या आवश्यक वस्तूही दान करू शकता. रास. या दिवशी तुम्ही ब्लँकेट आणि छत्री दान केल्यास शनिदेवाची कृपा जी आहे ती तुमच्यावर लाभत असते आणि शनिदेव जे आहेत ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. शनिदेव जे आहेत ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. मग शनी तुमच्या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे शनिदेव जे आहेत या जयंतीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तींना तुम्हाला दानधर्म उडीद करायचे आहे आणि तीळ करायचे आहे. आणि त्यानंतर येते कुंभरास. कुंभरास. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही निळ्या रंगाच्या कपड्याचे दान करावे आणि लोखंडापासून बनवलेल्या वस्तूही दान करू शकता. आणि शनी मंदिरात तुम्हाला जे मोहरीचं तेल आहे ते अर्पण करायचं आहे. मीन रास. या राशीच्या लोक पिवळ्या रंगाची फळे, मिठाई, तांदूळ इत्यादी दान करून शनिदेवाची कृपा मिळवू शकता आणि जे शुभ आशीर्वाद आहे ते तुम्हाला मिळावे म्हणून किंवा साडेसाती तुमच्या जीवनातील कमी व्हावे त्यासाठी तुम्हाला शनिदेवाच्या मंदिरामध्ये एक दिवा जो मोहरीचा तेलाचा दिवा आहे तो आवर्जून लावायचा आहे. अशा पद्धतीने या राशीच्या व्यक्तींनी दानधर्म शनी जयंतीच्या दिवशी सकाळ ते संध्याकाळपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही हे ज्या वस्तू आहेत त्या दान आवर्जून कराव्यात. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.